मला त्रास काय होतो?
मला त्रास हे काय, हे मानापासून तर ह्या खांद्यापर्यंत असं पूर्ण हे जाम व्हायचं बरं.
हात हां.
असं हात म्हणजे ना, काम करताना मला अशी कळ जर निघाली तर मला असं वाटायचं आता हात तुटून पडतो काय, म्हणजे वरती करायची हेच राहिली नव्हती, म्हणजे
जाम व्हायचं. आणि
हातच वरती जात नव्हता.
शक्यताच होत नव्हती. हात वरती करू शकते असं दुसऱ्या हाताने धरून असा हात करावा लागायचा.
आता?
नाही, आता येतोय करता.
<laughs>
म्हणजे माझं मी स्वतः साडी वगैरे घातली. आज क- कोणत्या कंडिशनमध्ये मी साडी घालून आले होते माझं मला माहिती. <laughs> दररोज ड्रेसच घालते, पण सणवार आहे आणि घरी असल्यानंतर मला साडी आवडती, पण कामाच्या याच्यामुळं बंधनामुळं तिथं ड्रेस अलाउड आहे, साडी अलाउड नाही.
हां. ड्रेस आला. आणि पिन वगैरे लावता यायची? पदर वगैरे नव्हते.
नव्हती नव्हती. आज पोरीने लावून दिली होती ती.
पोरीने लावून दिली.
हा, तिला छोटी लावता नाही आली, तिने मोठी लावून दिली, एवढी मोठी.
आणि आता कोणी लावली? आता कोणी लावली?
आता माझी मीच लावली.
तुम्ही. आणि हाताला किती बरं वाटतंय?
हाताला खरंच बरं वाटतं.
हाताला नक्की बरं वाटतंय.
हा,
आणि तुमचं डोक्याला काय काय त्रास व्हायचा?
डोक्याला असं सनक निघायची अचानक.
सनक निघायची आणि चक्कर वगैरे, अंधारे वगैरे यायच्या.
हा, चक्कर वगैरे यायची, अंधारी यायची डोळ्यावर असं.
आणि किती दिवसापासून त्रास होता?
आता हा त्रास मला तसं बघायला गेलं तर आता वर्ष होत आलं, सात आठ महिने झालं.
वर्ष झालं.
मी एम आर आय करून घेतला. एम आर आय मध्ये सांगितलं तुमच्या मानेच्या नसा दबलेल्या आहेत म्हणून, आणि मेंदूला रक्तपुरवठा होत नाही, त्यामुळे तुम्हाला हा त्रास होतोय.
हां. दबलेलं. हां. हां.
आणि त्यातून मला मग त्यानंतर त्यांनी एक तपासणी करण्यासाठी म्हणून मला ई ई जी ही तपासणी करायला सांगितली होती.
एम आर आयची
हां, एम आर आयच्या नंतर E E G E E G हां, नाही केली.
कुठली? chest? E G. अच्छा, मग ती केली? मग करायची?
मग नको आता कशाला करायची ही काही, आता ई जी पूर्ण फिक्स झाले, आता कशाला.
हे काय आता इथं, आता काय, आता इथं आहेत सर, आता काय
तुम्हाला वाटलं तर इथे असा एवढा फरक पडेल?
नव्हतं वाटलं, कारण दुखणं माझं एवढं म्हणजे मी ना डायरेक्ट अशी रडकुंडी, म्हणजे मी दिसायला तर एवढी धडधाकट दिसते, मला बघून कोणी म्हणणार नाही ह्या बाईचं खरंच दुखतंय.
तरी अंदाजन? हां.
आणि माझ्या कंडिशन अशी, मी कामात असो कुठे असो, दुखत जरी असलं ना तरी असं म्हणजे नॉर्मल.
नॉर्मल.
फ्री राहते.
आता नाही दुखत आहे का नॉर्मल आहे?
नाही, नॉर्मल, आता दुखत नाही.
<laughs> आज काय रक्षाबंधन ना? भाऊची भेट चालेल ना?
रक्षाबंधन आहे कारण.
नक्की.
आणि चांगल्या राहा, काही टेन्शन नका घेऊ.
हा.
किंवा तुम्हाला चक्कर आले तर तुम्ही काय प्यायच्या? लिंबू पाणी.
हा, लिंबू पाणी.
ठीक आहे, आता लिंबू पाणी प्यायची गरज तुमच्यात अशक्तपणा नाही आहे.
नाही. हम्म.
हा बा, हा एम आर I बरोबर.
हा.
आणि हा सर्वायकलचा एम आर I म्हणजे मानेचा एम आर I आहे, तो एकदम नॉर्मल दाखवतो इथं.
हा. हम्म.
ठीक आहे ना?
हा.
मग आता टेस्ट करायचा का कुठल्या आता?
आता आता काय
नाही, आता बरं
नाही,
आता आता
वाटल्यानंतर
बरं
इथे
बळच बळच
वाटल्यानंतर.
आता सगळी टेस्ट इथं आता.
पैसे घालवायचे कोणाला हाऊस आहे का?
आणि किती रुपये घातले?
त्याला दहा हजार रुपये गेले, कारण दोन चक्रा झाल्या.
हा
एक वेळ गेलो त्यावेळेला नंबर काय लागला नाही, हाडांच्या डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली, गोळ्या वगैरे घेतल्या, घरी आलो.
हा.
नंतर परत दुसऱ्या वेळेस गेलो तेव्हा अपॉइंटमेंट भेटली, तर ती रात्रीची भेटली. रात्रीची भेटली त्यावेळेला पण घरी निघून आलो. आणि मग दुसऱ्या दिवशी दिवसा अकरा वाजता त्यांनी घेतलं. असं म्हणजे तीन चार दिवस दररोज जाणं येणं होत होत.
आणि इथं माझ्याकडे किती अपॉइंटमेंट घेतले?
<laughs> तुमच्याकडे अपॉइंटमेंट घ्यायची गरज नाही
तुमच्याकडे डायरेक्ट आलो बाई आता.
गरज नाही, डायरेक्ट
लागली, डायरेक्ट आलो
योग आला, योग.
आल्या. आणि काही चेकअप केलं तुमचं?
योगच आला म्हणायचं. नाही.
शिंदे सरांची ट्रीटमेंट बस, इथून पुढं इथून पुढं सगळी ट्रीटमेंट शिंदे सरांची.
माझी ट्रीटमेंट नक्की. ठीक आहे, काय हरकत नाही.
हा, आणि हे शंभर टक्के.
ठीक आहे ताई, नाही काही टेन्शन नाही घ्यायचं. तुमचे तुम्हाला कोण घेऊन आलं होतं?
नाही, आणि माझ्याकडं कोणाला म, असं म्हणजे कोणी म्हणलं ना तरी आमचे सगळे पेशंट तुमच्याकडेच येतील आता इथून पुढं.
दाजी.
नक्की का?
ज्यांना पण असा त्रास आहे ना, कुठं नस दबली, मान दुखती, हात दुखतोय, हे मुरगळलंय, हे झालंय, सगळ्यांना इकडे घेऊन येणार.
नाही नाही हे.
आणि उपचार करायला किती वेळ लागला?
उपचार करायला का अर्धा तास लय झाला.
अर्धा तास. काही चेकअप नाही, मेडिसिन नाही, काही इंजेक्शन दिलं काही?
काय नाही, नाही नाही.
खुश ना?
<laughs> खुश खुश.
चालतंय. रक्षाबंधनच्या तुम्हाला शुभेच्छा. खूप चांगल्या राहा, काही टेन्शन नाही घेऊ, आनंदी राहा. ठीक आहे.